पेठवडगावहून कर्नाटकमध्ये कत्तलीसाठी दहा बैल नेले जात होते. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर शुक्रवारी मध्यरात्री निपाणीतील गोरक्षण सेवा समितीच्या कार्यकर्त्यांनी हा टेम्पो पकडला आणि कागल पोलिसांच्या ताब्यात दिला. या प्रकरणी पेठनाका इथल्या टेम्पो चालकांच्या विरोधात कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान कत्तलीसाठी नेत असलेल्या त्या दहा बैलांना निपाणीतील श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाच्या गोशाळेत सोडण्यात आलं. पेठवडगावहून कर्नाटकात कत्तलीसाठी दहा बैल नेले जात असल्याची माहिती गोरक्षण सेवा समितीचे यमगर्णीतील कार्यकर्ते सागर श्रीखंडे यांना मिळाली. त्यानंतर गोरक्षक समितीच्या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी कागल इथल्या जुन्या सीमा तपासणी नाक्याच्या परिसरात पाळत ठेवली होती. शुक्रवारी मध्यरात्री तीन वाजता बैल घेऊन निघालेला आयशर टेम्पो कार्यकर्त्यांनी पकडला. त्यानंतर कागल पोलिसांना बोलावून टेम्पोची पाहणी केली. त्यावेळी देशी खिलार जातीचे दहा बैल अत्यंत दाटीवाटीनं टेम्पोत भरल्याचं दिसून आलं. या प्रकरणी सागर श्रीखंडे यांनी टेम्पो चालक दुर्गेश शंकर जाधव याच्या विरोधात कागल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केलाय. पोलिसांनी तो टेम्पो ताब्यात घेऊन त्या दहा बैलांना निपाणीतील श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाच्या गोशाळेत ठेवलं आहे.